हो, कस काय मावशी? खाली बसा, खाली बसा, उठू नका, खाली बसा. धाकटा पिंट्या बघा जरा. हा मावशी, कसा बसलाय बाबळीच्या खोडावर बसल्या उरी. हा पिंट्या, केस सोड. हा मावशी, कसा आहे मा अमिताभ बच्चन? आ बरं हो, कस काय मा शाहरुख खान? आ आता एक 1.25 महिन्याचा झालाय. किती महिन्याचा झाला? अजून याचं नाव बी ठेवलं नाही नाव. हा पिंट्या, ए खाली नको उतरू, खाली उतरला का फटका देत असते मी. हा पिंट्या हो, बोलता येतं का? हा पिंट्या, साऊंड सिस्टम वाल्याला टाटा कर. उभा राहिलेल्या मंडळीला. वा वा, आता शिक जमलं. हा पिंट्या शॉपला बरं का. हा म्हणून पिंट्या, मी तुला पिंट्या म्हणलं का तो माझा अवघ मम्मी काय म्हणशील? मोठ्याने म्हण पिंट्या.
मम्मी.
वा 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 वा, क्या बात आहे, वा पिंट्या.
मम्मी.
पिंट्या काय तावातून आला का काय माहित. हा तावा तावानेच म्हणतोय. पिंट्या नीट हात धर, नीट मिठी मार मला, हात कुंकट चाललाय. पिंट्या जरा हुशारच दिसतोय. हा तुमच्याच गावातला पिंट्या आहे ना? नाही, कुठला आहे? हा हा मग जरा चावटच आहे. हा म्हणून याचं नाव बी ठेवलं नाही, ठेवायचं का नाव? पहिल्या दिवशी फिल्म दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख. पाळणा गातोय अशोक सराफ जुबाळा जुरे जू, पाळणा गातोय अशोक सराफ जुबाळा जुरे जू.
पाळणा गातो अशोक सराफ जुबाळा जुरे जो, पाळणा गातो अशोक सराफ जुबाळा जुरे जो.
पाळणा गातोय अशोक सराफ जुबाळा जुरे जू, पाळणा गातोय अशोक सराफ जुबाळा जुरे जू.
पाळणा गातो अशोक सराफ जुबाळा जुरे जो, पाळणा गातो अशोक सराफ जुबाळा
ओ पिंट्या, मी काय घसरगुंडी आहे का? वर सरक. हा कसा बसलाय वाढणाऱ्याच्या पिल्लेवानी चिटकून. हा म्हणून बाल नंतर आईनं कसं गयाला कळाना, बाळ रडत राहीना कसं गयाला कळाना, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. हा बापा बाळाला यशोदा हलवी पाळणा.
झोपी घाला बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाल्या बाळाला यशोदा हलवी.
ए बाळ रडत राहीना कसं गयाला कळाना, बाळ रडत राहीना कसं गयाला कळाना, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा.
झोपिया घाला बाळाला यशोदा हली पाळणा, झोपिया घाला बाळाला यशोदा हली पाळणा.
हो काय माहित टका मका बघत उठू नये, खाली बस की. आ हा म्हणून बाळ रडत राहीना कसं गयाला कळाना, झोपी घाला या बाळाला यशोदा हलवी पाळणा. म्हणून जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी वरटीलाची धार नाही, श्रुतीचे मोती गुळ धावलेले या राज्यात लेणे नाही, एका जनार्दनी समरस झाले तो रस येथेच नाही. म्हणून ऐका, भारुड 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 म्हणजे काय? भारुड या शब्दाचा असा अर्थ आहे, भारुड माझ्या नाथ महाराजांनी केलं का केलं, कशा करता केलं, जेणेकरून हा भगवान परमात्म्याने तुम्हाला हा नरदेह दिला आहे.
खाली बसा.
कशा करता दिला आहे? तर देवे दिला देव भजन गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. हा म्हणून हा नरदेह तुम्हाला दिला आहे. कशा करता दिला आहे? तर देवाच्या भजन करण्याकरता दिला आहे. तर या नरदेहामध्ये येऊन जर तुम्ही भजन नाही केलं तर तुकाराम महाराज म्हणतात, सांगतो तुम्हाशी बाजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्मवाया. म्हणून हा नरदेह तुम्हाला भजनाकरता भेटला आहे. या नरदेहामध्ये सहा विकार आहेत, काम, क्रोध, मद, मस्त, दंभ आणि अहंकार. या सहा विकारापैकी काम नावाचा दादला काढून टाकायचा आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय.
खाली बसा, खाली बसा. नवरा नको ग बाईला, नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाईला,
हा दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय.
बाईला, नवरा नको ग बाई,
ए दादला नको मला नवरा नको मला नवरा नको ग बाय, दादला नको मला नवरा नको मला नवरा नको ग बाय, दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. हा
नवरा नको ग बाईला, नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाईला, नवरा.
दादला हो हो.
मावशी, तुमचं लेकरू असतं तर माय खरंच उठून गेल्या असत्या का? हा, एवढ्या 200 200 किलोमीटर वरून कलाकार आलाय, खुशाल उठून चालल्या माय. थांबा ना 2 मिनिटं, थांबा थांबा माय, तुम्हाला मै शपथ आहे, बसा खाली. हा बसा बसा माय बसा, तुमचा नातू आहे, तुमचं लेकरू आहे, मी कोणी उठून जाऊ नका बरं का. हा म्हणून अनादि निर्गुण माय प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तपाची करावया धाडणी, भक्ता लागी तू पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागिना,
आईचा जोगवा जोगवा मागन,
आईचा जोगवा जोगवा मागिना,
आईचा जोगवा जोगवा मागन,
द्वैत सारुनी माळ मी घालिना,
द्वैत सारुनी माळ मी घालीना,
हाती बोधाची परडी मी येईना,
हाती बोधाची परडी घेईना,
द्वैत रहित वारीशी जाईना, आईचा जोगवा जोगवा मागिना,
आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना.
ए काय करू माई माझ्या कुल दैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला.
काय करू बाई माझ्या कुल दैवताला, हातावरी परडी आली
माझ्या नशिबाला,
हे हातावर परडी आली माझ्या नशिबाला,
परडी आली माझ्या नशिबाला.
ए काय करू बाई माझ्या कुल दैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला.
काय करू बाई माझ्या कुल दैवताला, हातावर परडी आली.
हो म्हणून ऐका, या ठिकाणी पुरुष मंडळीपेक्षा महिला मंडळी जास्त आहे का? तर ऐका, आजकाल महिला मंडळीला 60% आरक्षण आहे, है की नाही? आज इंजिनिअरिंग महिला मंडळ आहे, आज पोलीस महिला मंडळ आहे, सर्व गोष्टीमध्ये महिला मंडळ पुढं आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांनी जोगवा वाढायचा, जोगवा वाढल्याशिवाय कोणी जायचं? हा, ज्या उठून गेले त्यांना धन्यवाद बरं का. हा म्हणून थोडा वेळ कार्यक्रम करता आहे, कारण दिवसभर कथा असते, त्यानंतर कीर्तन राहतं, कीर्तन झाल्याच नंतर भारुड, भारुडाला इतके वेळ लोक बसत नाही, आपल्याला थोड्या वेळ कार्यक्रम करता आहे. अजून एक 15-20 मिनिटं कार्यक्रम होईल. कार्यक्रम सर्व चांगला बसायचा, सगळ्याकर परडी येणार आहे, सगळ्यांनी परडीमध्ये आपापला जोगवा वाढायचा, तवर पुढल्या भारुडाला सुरुवात होईल. चला इकडे इकडे. या ठिकाणी दास महाराज, ए दादा दादा, ए दादू, इकून जा इकून जा, असं इकून बोललो तुम्हाला, इकडे जा. या ठिकाणी आमचे दास महाराज यांनी या भारुडासाठी 21 रुपये बक्षीस दिलं आहे, खूप खूप धन्यवाद. म्हणून मंगळवारी शुक्रवारी देव देव तुझा ग केला, भक्त बोळा घालून माळा सुखात ठेव ग याला. कसं ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
ला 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 रे ला रे ला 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 रे ला ला रे ला रे ला.
हा सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखे आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, माझ्या भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. हा
माझ्या भावाला भावाला
भावाला भावाला सुखी राहील माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला भावाला की आहे मी माझ्या गाव.
माझ्या भावाला भावाला सुखी राहील माझ्या गाव.
हो, म्हणून ऐका मावशी, एका नगरीचा राजा होता. ऐका, जोगवा नाही वाढले काय होता. ऐका, त्या राजाच्या नगरीमध्ये जोगवा गेला. जोगवा बर का, राजा सिंहासनावर बसला होता. जोगवा गेला, त्या राजाला खूप राग आला मावशी. राजा उठला, ती परडी घेतली आणि परडी अशी लांब फेकून दिली बर का. परडी फेकून देऊन त्या परडीची निंदा करायला लागला. बघा अंबाबाईना काय केलाय का, बरं दरबारी फेकून परडी लागलाय निंदायला, बरं दरबारी फेकून परडी लागलाय निंदायला. मग त्या आंबाबाईनं राजाला लावला जोगवा मागायला, आंबाबाईनं राजाला लावला जोगवा मागायला.
बाईने राजाला मागायला
हे आंबाबाईनं राजाला लावला जोगवा मागायला, आंबाबाईनं राजाला लावला जोगवा मागायला.
बाबाईने राजाला लावला जोगवा मागायला, बाबाईने राजाला मागला जोगवा मागायला.
हे आईचा जोगवा जोगवा मागिना,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागिना,
आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा मागिना, आईचा जोगवा मागिना, हे जोगवा जोगवा मागिना.
आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा माग
आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा.
जोगवा जोगवा.
हो.